नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांसाठी धडक आंदोलन करण्यात आले. यामध्ये सर्वप्रथम उपस्थित सर्वांनी पहलगाम येथील भ्याड हल्ल्यात बळी गेलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करून घडल्याचा निषेध व्यक्त केला. माननीय तहसीलदार साहेब यांना विविध मागणीचे पत्र देण्यात आले. यामध्ये निवडणुकीपूर्वी राज्यकर्त्यांनी जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते, शेतकरी कर्जमाफी व नियमित कर्जदारांना प्रोत्साहन रक्कम द्यावी, घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती, बांधकाम कामगारांना येणाऱ्या अडचणी, श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजनेचे रखडलेले अनुदान त्वरित वाटप करावे, घरगुती तसेच शेतीपंपाचा वीज पुरवठा सुरळीत करावा, निवडणूक आधी उद्घाटन केलेले पांदन रस्त्याचे कामे त्वरित सुरू करावे, तसेच मुख्य मार्गावरून गावागावाला जोडणारे रस्ते दुरुस्त करावे, संत्रा मोसंबी या पिकाचे अनुदानित वितरित करावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन तालुका काँग्रेसच्या वतीने तहसीलदार साहेबांना देण्यात आले. याबाबत संबंधित विभागाने ठोस पाऊल न उचलल्यास पंधरा मे नंतर तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी दिला. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पंकज वानखेडे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष श्री प्रदीप मुंदडा, बँकचे संचालक श्रीकांत गावंडे, नितीन कनोजिया, युवक काँग्रेसचे अध्यक्ष आशिष शिंदे इत्यादीसह मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, धामणगाव रेल्वे, AMRAVATI.
विविध मुद्द्याला घेऊन आज तहसील कार्यालयात धडक दिलेली आहे, काय मागणी आहे?
नाही, विषय असा आहे की गोरगरिबांचं हे सरकार नाही, हे अदानी अंबानीचं सरकार आहे. डिसेंबर, जानेवारी, फरवरी, मार्च आणि आता एप्रिल संपत आला तरीही घरकुल लाभार्थ्यांचे मजुरीचे पैसे, विहिरीच्या लाभार्थ्यांच्या विहिरीच्या मजुरीचे पैसे हे पाच महिन्यापासून मिळालेले नाही आणि आपले आमदार झोपलेले आहे, सरकार झोपलेलं आहे. या उलट सिमेंट रोडच्या कामाच्या पैशाचे पैसे तातडीने दिले जातात, पण गोरगरिबांच्या घरकुलाचे पैसे दिले जात नाही आणि म्हणून हा घेराव होता. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, संजय गांधी श्रावणबाळच्या लाभार्थ्यांचे पैसे सुद्धा गेल्या पाच महिन्यापासून नाही. गरिबांना हातावर आणणं आणि हातावर खाणं अशा लोकांनी आपलं जीवन कसं जगावं हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरी महत्त्वाची मुद्दा, या युती सरकारनं आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी घरकुलांसाठी पाच बास रेती मोफत कबूल केलं होतं. एकाही लाभार्थ्याला मोफत रेती सहाशे रुपये ब्रासप्रमाणे मोफत रेती मिळालेली नाही. म्हणजे हे सरकार गरिबाचं आहे का धनगांडग्यांचं आहे? या उलट तस्करांकडून मिळणारी रेती मात्र आम्हाला लगेच मिळते. नऊ हजार दहा हजार रुपये ट्रॅक्टर प्रमाणे, पंचवीस हजार रुपये ट्रक प्रमाणे रेती लगेच मिळते, पण गरिबांना रेती मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून संजय गांधी श्रावणबाळचा पगार, घरकुल आणि विहिरीच्या लाभार्थ्यांचे मजुरीचे पैसे आणि शेत घरकुल लाभार्थ्यांना मोफत सहा रेती पाच ब्रास एवढ्या मागण्या जर आठ पंधरा दिवसात मंजूर झाल्या नाही तर, आणि पांदन रस्ते दोनशे त्र्याहत्तर पांदन रस्त्याचं उद्घाटन आपल्या लोकप्रिय आमदार साहेबांनी निवडणुकीच्या आधी भूमिपूजन केलं होतं. अद्याप पावसाळा जवळ आला तरी यातला एकही पांदन रस्ता पूर्ण झालेला नाही. म्हणून हे पांदन रस्ते पूर्ण करावे यासाठीचं हे घेराव आंदोलन होतं. आम्हाला तहसीलदारांनी काही कामासाठी आठ दिवसाची मुदत दिली, बीडीओ साहेबांनी आठ दहा दिवसाची मुदत दिली. जर पंधरा दिवसात हे ही कामं मार्गी लागली नाहीत तर पंधरा तारखेपासून याच तहसीलमध्ये आम्ही मधात बसून लाभार्थ्यांसह, लाभार्थी आले तर ठीक, नाही आले तर काही आम्ही आंदोलन करणार नाही, कारण गरज लाभार्थ्यांची आहे. लाभार्थ्यांसह इथंच ठिय्या आंदोलन करू, इथंच खिचडीचा गंज आणि इथंच सगळा कार्यक्रम करू, एवढीच सूचना आम्ही तहसीलदारांना अल्टिमेटम दिलेला आहे.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है। यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है। रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते। इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है। इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं। मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं।